नमस्कार, Lok Maharashtra मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात Lok Maharashtra Marathi.
दुग्ध क्रांतीमुळे भारत जगातला पहिल्या क्रमांकाचा दुग्ध उत्पादक देश होऊ शकला, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे प्रतिपादन. पहा लोक महाराष्ट्र मराठीवर. सहकार क्षेत्रात आलेल्या दुग्धक्रांतीमुळे भारत जगातला पहिल्या क्रमांकाचा दुग्ध उत्पादक देश होऊ शकला, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. कोल्हापूरच्या वारणानगर इथं वारणा महिला
किसी भी समाज के समेकित विकास के लिए उसके सभी सदस्यों का सर्वांगीण विकास आवश्यक है। महिलाएं समाज के अहम हिस्सा है। उनकी उपेक्षा करके कार्य भी समाज विकास नहीं हो सकता है। आज महिलाएं आगे बढ़ रही है, देश आगे बढ़ रही है। इस तरह के संगठन को मैं सराहना करना चाहती हूँ। सरकार अपने तरफ से प्रयास कर रहे हैं, लेकिन संगठन भी इस तरह के संगठन भी प्रयास कर रहे हैं, जिस वजह से आज महिलाएं अपने पांव पे खड़े हैं और देश को विकास करने में योगदान दे रहे हैं।
असं त्यांनी सांगितलं. महिलांकडे दुर्लक्ष करून कोणताही समाज प्रगती साधू शकत नाही, असंही त्या म्हणाल्या. राष्ट्रपती सहकारी उद्योगांच्या यशाचं कौतुक करताना त्या म्हणाल्या की उद्योग सर्वसामान्य लोकांपर्यंत किती पोहोचला आहे यावर त्याचं यश अवलंबून असतं. देशभरात आज 8.5 लाख सहकारी संस्था आहेत, ज्यात महाराष्ट्र आणि गुजरातचं मोठं योगदान आहे, असं त्यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे महिलांसाठी राबवल्या जात असलेल्या योजनांचाही त्यांनी उल्लेख केला. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते वारणानगर विद्यापीठाचंही उद्घाटन झालं. महिलांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष द्यावं, जेणेकरून त्यांच्यात सकारात्मक बदल घडू शकतील, असं त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला राज्यपाल CP Radhakrishnan, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. आपण पाहत आहात Lok Maharashtra Marathi.
पुढील बातम्यासाठी Lok Maharashtra Marathi ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.